आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
अतिशय दुःखद बातमी. आमच्या भगिनी प्रसिद्ध वास्तुविशारद तज्ज्ञ सरिताताई लिंगायत मॅडम यांचे पती विनोबा गंगाराम लिंगायत साहेब यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी पुणे येथील थेरगाव चिंचवड आदित्य बिर्ला हॉस्पिटलजवळ कमल हॅट्स येथे राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने थोड्याच वेळापूर्वी निधन झाले. कुटुंब वत्सल लिंगायत साहेब आज आपल्यात नाहीत यावर विश्वासच बसत नाही. पुणे येथे गुरुवारी सकाळी आठ वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत. निशब्द भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल हबप तुकाराम बाबा महाराज, मठाधिपती, चिकलगी भुयार मठ, संस्थापक अध्यक्ष, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना, महाराष्ट्र राज्य.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.